कोल्हापूर जिल्ह्याचे युथ आयकॉन व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू मानले जाणारे श्री कृष्णराज धनंजय महाडिक यांना आज राजर्षी छत्रपती शाहू महाराज दिव्यांग संघटना कागल तालुका यांच्याकडून विविध मागण्यांच्या संदर्भात निवेदन देण्यात आलं. शासन स्तरावरून निघणाऱ्या शासन निर्णयांचा अंमलबजावणी काही ठिकाणी होत नसून त्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी आपण शासन स्तरावर पाठपुरावा करून कागल तालुक्यातल्याच नव्हे तर महाराष्ट्रातल्या दिव्यांगांना एक चांगल्या प्रकारचा न्याय देऊन समाजातील दिव्यांगांना स्वावलंबी बनवण्याचं उद्दिष्ट सार्थ करून त्याचे जीवनमान उंचावण्याचं काम आपल्या हातून व्हावं अशी मागणी त्यांनी आपल्या निवेदनात केली आहे. यासह विविध दिव्यांगांच्या विविध मागण्यांची सकारात्मक चर्चा करून या कामी त्यांच्याकडून पाठपुरावा करावा अशी मागणी करण्यात आली. या बैठकीसाठी कागल तालुका दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष श्री अर्जुन जाधव, तालुका संपर्क प्रमुख तानाजी गुरव, तालुका सोशल मीडिया प्रमुख राजेंद्र कांबळे, सुरेश माने तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.